रामकृष्ण हरी सर्वांना. तरी ते सकाळी सकाळी चहा ठेवलाय बघा, आणि चहा करू राहिले आमचे भाऊ सोपान गरटे बाबा चहा करताय. म्हणजे पहिल्यांदा एक पातेल्याभर चहा केला, पण काही वारकरी बंधू राहिले चहा प्यायचे, तर मग परत चहा ठेवलाय मस्त. आणि इकडे भरत भाऊ करताय मस्तपैकी उडदाचं वरण. आहा, उडदाचं गुट्टा पण म्हणताय याला.
सांगायचं नाही कुठं.
हं, उडदाचं वरण आज खाऊशी वाटलं. रामकृष्ण हरी भरत भाऊ. आणि इकडे बघा हा भुगा कोण करतोय, लहान भाऊ भुगा करताय मस्तपैकी.
लहान.
पोळ्या उरला तर रात्री तर मस्त भुगा केलाय. तिकडे केवढा मोठा कांदा चिरलाय भुग्याला. आणि इकडे बघा मंगेश, हॅलो. तिकडे बघा इकडे हे वारुंसे काका, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. या बाई आज लसूण सोडत होता. आणि बघा ही राधा मावशी, रामकृष्ण हरी राधा मावशी. आणि इकडे चाललंय पोळ्या. रामकृष्ण हरी. संगीता वहिनी कुठे गेल्या? हा सांगा काय करता तुम्ही?
वारकऱ्यांना आम्ही पोळ्या करू राहिलो.
हा या बाई ह्या पोळ्या करता, त्या मी वाढायचं वगैरे दुसरं काही काम करते. मी रात्री वाढलं, आता तुम्ही काम करता, तुमची शूटिंग करते, मी काम करते, माझी शूटिंग कोणी करत नाही.
तुम्ही सांगितले तर मी शूटिंग बी करीन ना.
मला न्या.
शुभांगी बाई, आमच्या का फोन द्या, आम्ही सगळी शूटिंग काढू तुमची.
हम्म. काशी तर इकडे कार्यकर्त्यांची आवर आवर चालू आहे. बोजे वगैरे गेले मध्ये, आणि इकडे काही कार्यकर्ते बसले. जय हरी माऊली, जय हरी माऊली. हे बघा इथे झेंडे, आणखी तुळस आहे. आणि इकडे काही आवरून आंघोळ वगैरे करून. जय हरी अण्णा, अण्णा जय हरी.
जय.
हे बघा इकडे सगळे आवरून बसले. आणि इकडे आमचे भैया महाराज, भैया महाराजांची आंघोळ वगैरे झाली आहे. नाही कन्हैया महाराज, कन्हैया महाराज कन
चहा द्यायचा आहे. का नाही महाराजाला चहा द्यायचा आहे.
<laughs> मंजुळा अक्का आहे ना, कपडे धुवत होती. मंजुळा अक्का झाले कपडे धुवायचे.
हा, झाली ना.
तर इकडे काही वारकरी बसले. जय हरी माऊली.
अरे गन लावून घ्या माऊली.
हो कुठे गंधावले? चला गंध लाव. जय हरी. हे बघा इकडे काही बसले भाऊ. जय हरी माऊली. कुठ आता मी ना हे माऊलींकडनं गंध लावून घेते. माऊली गंध लावून राहिले सगळ्यांना. हा, मी विचारलं तिकडे, म्हणे वहिनी कपडे धुवायला गेली. हे बा, वहिनी कपडे धुऊ राहिले. वहिनी, झाले कपडे धुवायचे?
तुमच्या भावाचे अजून आमचे काढायचे.
हा ना. बरं बरं, काढा मग, धुवा मग. चला, मी चहा घेते.
निघाल्या का तुम्ही?
रामकृष्ण हरी. तर मिरजगाववरून आम्ही आमचं सगळं आवरलं आणि आता आम्ही इथे रस्त्यावर येऊन बसलोय पालखीची वाट बघत. तर माझ्यासोबत आज बघा किती वारकरी, तुम्हाला मी सर्व वारकरी दाखवते. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी तुमची?
आमची शिंगव्याची दिंडी.
शिंगव्याची दिंडी. घ्या बघा, खूप सारे वा- वारकरी बसले इथे. आणि आता ह्या माऊली छान भगन अभंग म्हणताय ना? अ, म्हणा म्हणा अभंग असं.
पाहिला पाहिला पांडुरंग, पाहिला पाहिला पांडुरंग, आज मी जनाचा गाईला अभंग, आज जनाचा गाईला अभंग.
बापा हिला.
हृदयात पाहिला पाहिला पांडुरंग, हृदयात पाहिला पाहिला पांडुरंग, आज मी जनाचा गाईला अभंग, आज गाईला जनाचा अभंग. पहाटेच्या पारी बसले दळाया, पहाटेच्या पारी बसले दळाया, आपोआप जाते माझे लागले फिराया, दळण दळीते मी जना बाई संग, दळण दळीते मी जना बाई संग, आज मी जनाचा गाईला अभंग, आज मी जनाचा गाईला अभंग.
हरी माऊली.
थांबून घ्या माऊली पाच मिनिट.
आणि पालखी आली आहे आणि मी चाललोय आता पुढे. नगारा गाडी गेली पुढे, मी थोडी मागे राहिली. जाते आता पटपट आमच्या दिंडीमध्ये. ते बघा, खूप साऱ्या माऊल्या चालल्या आहे मस्त विठू नामाचा गजर करत. जय हरी माऊली. दादा बिसलरीच्या पाण्याची वाटप करतोय. जय हरी माऊली. मला एक द्या माऊली.
कोणत्या कोणत्या गाड्या साई? गाड्या पा, इकडे इकडे मध्ये या.
लयच लांब लांब.
तर डिकसळ या गावामध्ये पालखी जेवणासाठी थांबलेली आहे. तर इथे पालखीच्या बैलांसाठी हे बघा हा चारा दिलेला आहे जागोजागी शेतकऱ्यांनी. आणि हे खूप सारं धान्य महिला जागोजागी पूजा करताना तेव्हा देवाला देतात. आणि उन्हातानातून बराच बराच प्रवास केल्यानंतर आम्ही आता एका जागी विसाव्यासाठी बस गावात गेली दर्शनासाठी. आणि हे बघा माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे मुक्ताताई आहे. आणि हे बघा ह्या पण आहे बघा, हे बघा सगळे वारकरी बसले.
हा, सगळे वारकरी आता शेंगा खातील.
शेंगा खात आहे का?
हो, आता हे सगळे वारकरी आता विसावा आहे, विसावासाठी थोड्या शेंगा.
आता एक माऊलीनी शेंगा देत आहे, आम्ही शेंगा खातोय आता.
माऊली आता शेंगा खातील थोड्या, दोन दोन चार चार.
ते आता दोन दोन चार चार शेंगा खातो आणि पुढच्या प्रवासाला लागतो.
हा, पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करतो. मग
तर नगारा गाडी गेली आहे पुढे, दिंडी नंबर एक चालली आहे. त्याच्यानंतर दोन नंबरची दिंडी आमची असते, पण इथे कुंदेवाडीची दिंडी दोन नंबर लागते, तीन नंबरची. आणि त्यानंतर आम्ही जाऊ तीन नंबरला. चला
ती पोरीचा व्हिडिओ काढा, ते पोरगा हा माऊली.
ज्ञानोबा कसं ज्ञानोबा. हे बघा हे छोटस बाळ बघा किती आनंद घेतोय. रुक्मिणी कर, रुक्मिणी कर. आले वा वा वा, खूप छान खूप छान खूप छान खूप छान.
आणि हरिपाठ झाल्यानंतर इथं विनेकरांच्या सगळे पाया पडले आणि मस्त सगळेजण फुगड्या खेळत आहे आता. आवरा आवरा आवरा, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण.
हा नानी पाच मिनिटं नाही खेळायची. तुम्ही
हे बघा सगळ्या माऊल्या भेटल्या आमच्या वारीमधल्या. हे बघा इच्छा आता आहे. हे बघा या मुलीने किती छान विठ्ठल रखुमाई डोक्यावर घेतली आणि किती छान मेकअप केला, किती छान दिसती. जय हरी. तर इथे आरोग्य पथकाच्या खूप साऱ्या गाड्या उभ्या आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी. हे बघा.
वर्षापासून आले तुम्ही? किती वर्षापासून येते वारीला?
ते मला नाही सांगता येणार.
हा ना, जा रामकृष्ण. तर ही आजी दरवर्षी मला वारीमध्ये भेटते आणि ही वाकून चालते, हिला सरळ चाल चालता येत नाही आणि तिला सांगता पण येत नाही का ती किती वर्षापासून वारीला येते. कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे सांगायचं नाही कितवी वारी आहे कितवी वारी, जुन्या लोकांचं असं म्हणणं आहे. तर असे सुद्धा काही वारकरी आहे.
चालेल.
बस स्टँड पाशी थांबलो आलो तुझं. कुठं कुठं गावात पाठीमागे जायचं. बस स्टँड, हा बस स्टँडच्या पुढे रस्ता मोकळा आहे डाव्या हाताला. हा, इथून जाऊन डाव्या हाताला रस्ता थांब. आरती झाली का आलो. अरे मी काय सांगतो, बस स्टँड पाशी थांबलो आलो. आपल्याला पाठीमागं जा, हा पाठीमागं जायचंय परत आपल्याला.
आणि कर्जतमध्ये पालखी पोचलेली आहे. आणि आरती झाल्यावर आम्ही आमच्या रावटीवर आलो आणि थोड्या वेळाने लगेच जेवण करायला बसलो.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे चालू आपल्या असलेला आपला हा पायदिंडी सोहळा. या पायदिंडी सोहळ्यातील
इकडे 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 घ्या त्यांना.
आजची या ठिकाणी असणारी अन्नदान सेवा कैलासवासी वामनराव लक्ष्मण वारुंगसे यांचे स्मरणार्थ अर्जुन वामनराव वारुंगसे यांच्याकडनं या ठिकाणी सुपूर्द करण्यात आलेले आहे. त्यांच्यासाठी आपण समस्त वारकरी बंधू भगिनींच्या वतीने पांडुरंग परमात्मा आणि निवृत्ती दादांच्या चरणी प्रार्थना करूया, या परिवाराला सुख समृद्धी ऐश्वर दे आणि अशाच प्रकारचं अन्नदान करण्याची शक्ती त्यांना प्रदान कर. एक शीत दिलेले अन्नदान व एक कोटी कुळांचे उद्धरण यासाठी तुम्ही पात्र झालात. आपल्या कुळाचं उद्धरण तुम्ही या माध्यमातून करतात. अशाच परिस्थितीत ही सेवा यांनी पुढे आपल्याला द्यावी अशी त्यांना विनंती करतो. त्यांनी ही सेवा या ठिकाणी दिली त्याबद्दल आपणा या पायी सोहळा वारकरी बंधू भगिनींच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीने देण्यात येणारे मानाचे उपरणे आणि नारळ या ठिकाणी भाऊंच्या हाते सुपूर्द करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
ओम ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्म एव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितं प्राणापान समायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधम्.
प्राणिनाथ देहमाश्रिता प्राणा प्राणसमायुक्तं पंचाविधं चतुर्विधं विश्वानरो भूता प्राणिमा
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्.
समायुक्तं पंचविधं चतुर्विधं.
ओम शांती शांती.
सहजन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
सदावन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर वर्ण मोहे जाणिजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरी.
तर चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.